पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगरमधल्या शिऊर बंगला पोलीस स्थानकात दुपारी बारा वाजता एक इसम येतो आणि तिथल्या पोलीस निरीक्षकांना सांगतो की साहेब, मी एक मर्डर केला आहे. तर त्याला तिथले पोलीस विचारतात की का नेमकी घटना घडली काय आहे? तर तो ते सांगण्याआधी एक वाक्य म्हणतो की साहेब, बलात्कारापेक्षा मर्डरचा गुन्हा परवडला. आणि तेच संपूर्ण आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी जीवन आणि तुम्ही बघताय Aapla Vishay. तर घटना घडली अशी की सुनील खडांगळे नावाचा एक इसम जवळपास अकरावी बारावीमध्ये शिकणारा, बँड पथकात तो काम करत असतो. तर त्याची ओळख एक दीपाली अस्वर नावाच्या विवाहितेशी होते. जवळपास दीपाली अस्वरचा विवाह, दीपाली अस्वर ही संभाजीनगरमधील खडांगळी अगदी मंडी ह्या गावातली रहिवासी. तिचं दोन पाच वर्षापूर्वी वैजापूर येथील शंकर त्रिभुवन नावाच्या व्यक्तीसोबत लग्न झालेलं आहे. पण त्या व्यक्तीसोबत तिचं पटत नसल्यामुळे ती तिची दोन वर्षाची मुलगी सोडून आपल्या आजीकडे राहत असते. तर ती दीपाली अस्वर जे आपल्या आजीकडे राहत असताना काही कामानिमित्त ती आपल्या मामाकडे वैजापूरला जाते परत. तर वैजापूरला गेल्यानंतर त्या मामाचा एक मामे भाऊ, त्याच्यासोबत दीपालीची ओळख होते आणि तो व्यक्ती म्हणजे सुनील खडांगळे. सुनील खडांगळे आणि दीपालीची लव्ह स्टोरी जास्तीत जास्त आठ महिन्याची. तर दीपाली आणि सुनीलची ओळख होते, त्या ओळखीचं हळूहळू रूपांतर प्रेमात होतं आणि प्रेमात रूपांतर झाल्यामुळे सुनील सारखा तिला अव आपलं संभाजीनगरपासून उत्तरेला असलेलं जे अगदी मंडळी गाव आहे, तिचं अगदी मंडळी गाव आहे, तिकडे तिला भेटायला जातो. तर भेटायला जात असताना त्यांच्यात बऱ्यापैकी प्रेम, प्रेमातून पुढे शारीरिक संबंध, सगळ्याच गोष्टी ऑटोमॅटिक होत असतात. आणि हळूहळू सुनीलला वाटतं की आता आपण तिच्यासोबत लग्न करावे, म्हणून तो तो स्वप्न पण रंगवत असतो. मध्ये मध्ये तो इंस्टाग्रामला स्टोऱ्याबी ठेवत असतो, मायजान म्हणून दोघांचे फोटो शेअर करत असतो. आणि असंच एके दिवशी घडतं की दीपाली आपल्या बहिणीकडे काही कामानिमित्त कन्नड येथे जाते आणि ती तिला कन्नड येथे गेल्यानंतर ती तो दिवस असतो तेवीस जुलैचा. सुनीलला फोन करते आणि आपण पुढच्या दिवशी म्हणजे चोवीस तारखेला भेटायचं का, याच्यावरून दोघांमध्ये संवाद तयार होतो आणि ते चोवीस तारखेला भेटतात. चोवीस तारखेला सायंकाळी ते कन्नड घाटात जातात, संभाजीनगरमधला कन्नड घाट. कन्नड घाटात गेल्यानंतर दोघांमध्ये काय घडतं हीच गोष्ट जास्त भयावह आहे. म्हणजे दोघातलं प्रेम तर भरपूर, पण प्रेम कुठे बदलतं हीच गोष्ट आता आपण बघा. तर दोघांच्या प्रेमाला तडा जातो तो बलात्काराच्या नावाने. आता दीपालीचं त्याच्यावर प्रेम आहे का नाही हे माहीत नसतं, पण बिचारा जो सुनील आहे ना तो तिच्यावर जीवापाड प्रेम करत असतो, पण दीपालीला त्याच्यात इंटरेस्ट नसतो. दीपाली त्याचे असं म्हणजे काही न्यूज आणि पोलिसांच्या माहितीनुसार पुढे प्रसारमाध्यमांमध्ये एक गोष्ट सांगण्यात आली की सुनीलवरचं तिचं प्रेम कमी होते आणि तिला ती त्याला पैशाच्यासाठी घुमवत असते. मग ती ज्या दिवशी ते कन्नड घाटात जातात त्या दिवशी दीपाली त्याला म्हणते की तू मला एक लाख रुपये दे, नाहीतर मी तुझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करेल. तर त्याच्या ते डोक्यात जातं. डोक्यात गेल्यामुळे त्याला वाटतं की आपण हिच्यावर प्रेम करतोय आणि हे आपल्याला बलात्काराच्या धमक्या देते. तो काय करतो, तिचं डोकं तिथल्या ज्या भिंतीवर ते बसलेले असतात घाटातल्या, त्या भिंतीवर डोकं आदळतो, आपटून आपटून तिला ठार करतो. ठार करून तिला घाटात फेकून सायंकाळी आपल्या घरी निघून जातो. घरी गेल्यानंतर तो रात्रभर मस्त शांत झोपतो. सकाळी उठतो, चहा पाणी, आंघोळ वगैरे ह्या सगळ्या गोष्टी प्रसारमाध्यमामध्ये व्हायरल झाल्या. त्या गोष्टी केल्यानंतर तो उठतो आणि शिवूर बंगला इथल्या पोलीस स्थानकात जातो. तिथल्या पोलीस स्थानकात गेल्यानंतर तो त्या पोलीस निरीक्षकांना सांगतो की साहेब, मी एक मर्डर केला आहे. साहेब अवाक होऊन म्हणतात की अरे, तू मर्डर केल्यानंतर सुद्धा असा एवढा शांत का? तर ते म्हणतात की साहेब, एका मुलीवर माझं प्रेम जडलं होतं, ती विवाहित होती, तिच्या नवऱ्यापासून ती विभक्त राहत होती. पण मुळात झालं असं की मी तिच्यासोबत लग्न करून संसार थाटायचे स्वप्न बघत होतो आणि ती मला बलात्काराच्या धमक्या देऊ लागली. म्हणजे मी तिच्यावर प्रेम केलं आणि ती पैशासाठी मला माझ्यावर बलात्काराचा आरोप करायला लागली होती की साहेब, बलात्कारापेक्षा मर्डरचा गुन्हा मला परवडेल, म्हणून मी तिचा मर्डर केला आणि मी आता तुमच्याकडे जमा होतोय. तर मग त्या दिवशी पोलीस निरीक्षकांनी दौलपा दौलताबादच्या पोलीस सहाय्यक पोलीस सहाय्यक निरीक्षकांना फोन केला, पूर्ण तपास केला. कन्नड घाटात त्या महिलेचा मृतदेह मिळाला, त्याचं शवविच्छेदन करण्यात आलं. शवविच्छेदनानंतर सॉरी कोर्टात ती केस मांडण्यात आलेली आहे. आरोपी आता पोलिसांच्या स्वाधीन झालेला आहे. तर ही अशी एक प्रेमाची मिस्ट्री घडली. तर एका विश्वासाने तयार झालेला प्रेमाचा शेवट असा एका मर्डरने झाला. तर मंडळी, चला भेटूया आपण पुन्हा एका नवीन विषयासोबत. आता थांबूया. धन्यवाद.